नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. हिंदू धर्मामध्ये सोमवार या दिवसाला विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा नित्य नियमाने केली जाते तिथे सुख आणि समृद्धी तसेच ऐश्वर्य नांदते. महादेवांच्या कृपेने त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी वास करत असते अशी मान्यता आहे. सोमवारचा दिवस हा भगवान शिवांना समर्पित असतो. या दिवशी भगवान शिवांची पूजा तसेच व्रत ठेवण्याची प्रथा आहे. या दिवशी स्त्रिया भगवान शिवांचे व्रत करत असतात. भगवान भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहेत. भगवान शंकर भक्तांच्या साध्या पूजेने सुद्धा लवकर प्रसन्न होतात. महादेवांना प्रसन्न करणे सोपे जरी असले तरी त्यांचा क्रोध ही तितकाच घातक आहे. त्यामुळे भगवान शिवांची पूजा करताना सावधगिरी बाळगणे खूपच महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला भगवान शंकराच्या क्रोधाला सामोरं जावं लागेल. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांना भोळा शंकर असे म्हटले जाते. फक्त एक भांडे पाणी त्यांना अर्पण करून सुद्धा प्रसन्न करता येते. शास्त्रामध्ये सोमवार, प्रदोष, श्रावण महिना आणि महाशिवरात्री हे दिवस भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहेत. शिवभक्त हे नेहमीच भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपापल्या पद्धतीने त्यांची पूजा करत असतात. भगवान शंकराची पूजा करणे हे खूपच साधं आणि सोपं असतं, पण काही लोक अतिभक्ती करतात आणि नको त्या गोष्टी शंकरांच्या पिंडीवरती अर्पण करतात. हे सुद्धा खूपच चुकीचे आहे. भगवान शिवांना कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत हे आपल्याला माहिती असायला हवं. शास्त्रामध्ये ह्या गोष्टी अर्पण करणे निषिद्ध मानले जाते आणि त्या गोष्टी अर्पण केल्यामुळे भगवान शिवांना राग येतो, क्रोध येतो आणि ती पूजा पूर्ण होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भगवान शिवांची पूजा करत असताना या चुका करणे आपल्याला टाळायचे आहे, नाहीतर त्यांच्या क्रोधाला आपल्याला सामोरं जावं लागतं. नंबर 1, भगवान शिवांची पूजा करत असताना किंवा कोणत्याही उपवासाच्या वेळी महिलांनी केस धुणे अवश्य असेल तर ते सोमवारी उपवास करत असाल तर या दिवशी केस धुणे टाळावे. तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर एक दिवस अगोदर केस धुवावे. नंबर 2, भगवान शिवांची पूजा करत असताना कधीही काळे वस्त्र परिधान करू नये. असे केल्यामुळे भगवान शिव क्रोधित होतात असे म्हटले जाते. भगवान शिवांची पूजा नेहमी पांढरे आणि स्वच्छ कपडे घालूनच करावी.
नंबर 3, भगवान शिवांची पूजा करत असताना दिशांना सुद्धा खूपच महत्त्व आहे. त्यामुळे त्यांची पूजा करत असताना किंवा त्यांचे आशीर्वाद प्राप्त करत असताना पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करूनच त्यांची पूजा करावी असे सांगितले जाते. भगवान शंकराची पूजा करत असताना शिवाच्या पूजेमध्ये त्यांची आवडती वस्तू म्हणजेच बेलपत्र अर्पण करत असताना नेहमी बेलपत्राच्या देठाचे टोक तोडूनच बेलपत्र अर्पण करा. त्याला वज्रभाग असे म्हटले जाते. त्याचबरोबर या बेलपत्राचा गुळगुळीत भाग जो आहे तो खाली आणि खडबडीत भाग वरच्या बाजूला ठेवावा. शिवपूजेमध्ये कधीही फाटलेले बेलपत्र त्यांना अर्पण करू नये. पूजा करत असताना भगवान शिवांना प्रदक्षिणा घालायची असेल तर 7 वेळा प्रदक्षिणा घालावी, परंतु अविवाहित मुलींनी भगवान शिवाची प्रदक्षिणा फक्त 1 वेळा घालावी आणि तीही अर्धी घालावी. शिवाची पूर्ण प्रदक्षिणा कधीही अविवाहित मुलींनी करू नये. भगवान शिवांच्या पूजेमध्ये जप करायच्या वेळी मंत्रांचेही स्वतःचे विधान आहे. शिवमंत्रांचा जप करत असताना नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करावा आणि जप करत असताना नेहमी गोमुखीमध्ये रुद्राक्षाची जपमाळ ठेवावी आणि ती जपमाळ कोणालाही दिसणार नाही अशा प्रकारे जप करावा. ज्याप्रमाणे श्री हनुमानजींची पूजा केल्याशिवाय भगवान श्रीरामांची कृपा आपल्यावरती होत नाही, त्याचप्रमाणे नंदींची पूजा केल्याशिवाय तुमची शिवसाधना ही अपूर्णच आहे. जर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर जेव्हा तुम्ही कोणत्याही शिवालयात किंवा शिवमंदिरात तसेच घरामध्ये शिवाची पूजा करत असाल तेव्हा त्यांची सवारी म्हणजेच नंदीची सुद्धा पूजा करायला विसरू नये. भगवान शिवांची पूजा करत असताना पांढऱ्या रंगाची फुले त्यांना खूपच प्रिय आहेत, परंतु त्यांच्या पूजेमध्ये पांढरे फूल अर्पण करावे आणि चुकूनही केतकीचे फूल, चंपा, केवडा तसेच लाल रंगाची फुले भगवान शिवांना अर्पण करू नये. त्यांना ही फुले अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. भगवान शिवांची पूजा करत असताना तुळशीची पाने अर्पण करू नयेत. भगवान शिवशंकरांना तुळशीची पाने अर्पण केल्यामुळे ते क्रोधित होतात. भगवान शिवांनी माता तुलसीचे पती असुर जालंधर यांचा वध केला होता. त्यामुळेच तुळशीची पाने कधीच भगवान शंकरांना अर्पण करू नका.
भगवान शिवांची पूजा करत असताना जलाभिषेक करायचा असेल तर तो शंखाने कधीही करू नये, कारण भगवान शिवांनी असुर शंकासुरांचा वध केला होता आणि शंकासूर राक्षस होता, म्हणून भगवान शिवांना जल अर्पण करत असताना शंखाचा कधीही वापर करू नये. भगवान शंकराच्या पूजेला शंखाने जलाभिषेक केल्यास पूजेचे संपूर्ण फळ मिळत नाही. भगवान शिवांच्या मंदिरामध्ये शिवपूजा करत असताना नारळ अर्पण करू शकता किंवा मंदिराच्या बाहेर नारळ फोडू शकता, पण त्या नारळाचे पाणी कधीही शंकरांच्या पिंडीवर वाहू नका. तसेच नारळाच्या पाण्याचा वापर शिवपूजेमध्ये कधीही करू नये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.